बँड वाजवायला जातो असे सांगून जाणाऱ्या इसमाचा मृतदेह दुसऱ्या गावात असलेल्या स्मशानभूमीत झाडाच्या काहीच अंतरावर गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली. पोलिसांनी सोशल मीडियासह वायरलेसवरून माहिती प्रसारित केल्याने नातेवाईकांनी मृतकाची ओळख पटवली. घात की आत्महत्या अशा संशयाची आता चर्चा होताना दिसून येत आहे. आसेगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या सावळापूर या गावातील स्मशानभूमीत एका 27 वर्षीय इसमाचा झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने गावात चांगलीच खळबळ उडाली. येथील माजी सरपंच ऋषिकेश सगणे शेताकडे जात असताना त्यांना दुर्गंधी आल्याने पाहणी केली असता प्रकरण समोर आले. मृतक कोण, कोणत्या गावचा याचा शोध घेण्यासाठी त्यांनी तात्काळ आसेगाव पोलिसांना माहिती दिली. आसेगाव पोलिसांनी सावळापूर येथील पोलीस पाटील यांच्या माध्यमातून गावासह इतर ठिकाणी माहिती काढली. वायरलेससह सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख पटविण्याचा प्रयत्न केलाय. या दरम्यान मृतकाच्या भावाने अखेर ओळख पटवली. मृतक नितेश बाळू वानखडे, वय 27 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर नवसारी अशी माहिती समोर आली आहे. तो घरून 5 ते 6 दिवसांपासून वाद्य वाजवण्यासाठी बाहेर गेला होता, परंतु हा परत आलाच नाही. त्यासाठी संपूर्ण घरातील लोकांनी नातेवाईकांना फोन करून माहिती काढली, परंतु कुठेच त्याची माहिती मिळाली नाही. नातेवाईकांनी संपूर्ण amravati जिल्ह्यामध्ये शोध मोहिमेला सुरुवात केली. त्याचप्रमाणे सोमवारी amravati जिल्ह्यातील आसेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत सावळापूर या गावी मुस्लिम समाजाच्या कब्रस्तान येथे निंबाच्या झाडाच्या फांदीला गळफास घेतलेला नितेश बाळू वानखडे मृत अवस्थेत आढळला. आसेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार व प्राथमिक रुग्णालय कर्मचारी यांनी घटनास्थळी पंचनामा करून पोस्टमॉर्टम करिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. मृतकाचे मूळ गाव सावळापूर हे आहे. मात्र याच गावात तो कधी आला, त्याने आत्महत्येचेच पाऊल का उचलले, घात की अपघात या सर्व बाजूने आता पोलीस तपास करीत आहेत.